कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मित्रा, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी मुंबईमध्ये आलेलो आहे. कदाचित या व्हिडिओनंतर मुंबई प्रवासाचा व्हिडिओ येईल ज्याच्यामध्ये आपण विमान प्रवास केलेला आहे. पण हा व्हिडिओ दाखवण्याचं कारण एवढंच आहे की 26, 27, 28, 29 आणि 30 रोजी या जानेवारी महिन्यामध्ये डोंबिवली KDMC मैदान येथे ग्लोबल Konkan हा महोत्सव भरवला गेला आहे. तरी या महोत्सवाला जास्तीत जास्त लोकांनी उपस्थिती दाखवावी किंवा उपस्थित राहावं या अनुषंगानं पहिला व्हिडिओ मी हा टाकतोय, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि जास्तीत जास्त लोकांना या सर्व गोष्टीचा लाभ घेता येईल. तर या महोत्सवामध्ये काय काय आपल्याला बघायला मिळणार हे व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आता आपण आलो आहोत ते मुख्य एंट्रीकडे. ही आहे मुख्य एंट्री ग्लोबल कोकण महोत्सवाची. सुंदर दरवाजा लावलेला आहे. वाईड अँगलला टाकल्यावर थोडे ग्रेन्स येतात म्हणून मी टाकलं नाही. आता या मुख्य दरवाजाने आपण आतमध्ये जाऊन बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतंय. तर मित्रांनो, आपण मेन गेटमधनं आतमध्ये आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन होतं आणि पुढे हा आपला दुर्गाडी किल्ला आहे. जर तुम्ही कल्याणवरनं येत असाल तर तुम्हाला दुर्गाडी किल्ल्याचं दर्शन देखील होतं आणि त्याची प्रतिमा या ठिकाणी आहे. आणि हे जे दालन केलेलं आहे हे सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी आणि कॉन्फरन्ससाठी हे दालन उभं केलेलं आहे. आतमध्ये एक कार्यक्रम चालू आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जो छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे त्याबद्दलची माहिती. आणि इथे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यासाठी कलाकार आलेले आहेत आपल्या कोकणातनं. आता आपण जाऊया प्रदर्शनाकडे आणि या साईडला काही विक्रीचे स्टॉल्स आहेत. सो आधी आपण प्रदर्शनाकडे जाऊया.
नमस्कार, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार, माझं नाव चेतन जोशी. मी छत्रपती सेवा प्रतिष्ठान येथून शककर्ते शिवराय या द्विखंडात्मक 1200 पानी शिवचरित्राचा प्रसार करण्यासाठी इथे आलो आहोत. आणि हे शिवचरित्र पूर्वी 1800 रुपयाला उपलब्ध होतं, पण या 350व्या शिवराज्याभिषेक दिनी आपण या शिवराज्याभिषेकाच्या 350व्या वर्षी आपण हे शिवचरित्र फक्त 500 रुपयामध्ये उपलब्ध करून देत आहोत. आणि हे माहितीपूर्ण शिवचरित्र आहे. यामध्ये प्रत्येक गोष्टीला संदर्भ दिलेले आहेत. प्रत्येक प्रकरणानंतर आपल्याला याच्यामध्ये संदर्भ बघायला मिळणार आहेत. शेवटी संदर्भ सूची दिलेली आहे. अनेक अशा प्रकारच्या प्रकरणांचं आणि अनेक अशा गोष्टी याच्यामध्ये आपल्याला सांगितल्या गेल्या आहेत ज्या याच्या आधी शिवचरित्रामध्ये कधी ज्याचा उल्लेख झालेला नाही. उदाहरण द्यायचं झालं तर श्रीशैलम येथे आपल्याला छत्रपतींनी एक अभंग रचलेला आहे. ही गोष्ट खूप कमी लोकांना माहिती आहे. ती आपल्याला खंड 2 मध्ये या शिवचरित्रात बघायला मिळते. महाराजांचं विरक्त रूप तेव्हा कसं होतं हे आपल्याला बघायला मिळतं. या शिवचरित्राचं लेखन शिवकथाकार विजयराव देशमुख यांनी व्रतस्थपणे केलेलं आहे आणि गेली 60 वर्ष ते शिवचरित्राचा अभ्यास आणि शिवकथा आणि शिवकार्य करत आहेत. खंड 1 आणि खंड 2 असं शिवचरित्र हे अगदी बहुमूल्य ही अशी भेट आहे तुम्हाला दिलेली, कारण की 1200 पानी शिवचरित्र इतक्या कमी किमतीत आत्ता पहिल्यांदाच उपलब्ध झालेलं आहे. हे शिवचरित्र घेतल्यावर लहान मुलं आणि मुली हे वाचन केल्यावर या 350व्या वर्षी नक्कीच ते महाराजांच्या आणखीन जवळ येतील आणि महाराजांच्या जवळ आल्यावर त्यांना महाराज संदर्भासहित आणि सप्रमाण शिवचरित्रातून कळतील, हा आमचा ध्यास आहे. तरी तुम्ही या मोहिमेत सामील होऊन हे शिवचरित्र घरोघरी पोहोचण्यास मदत करावी ही विनंती. जय शिवराय.
नमस्कार, मी चेतन परशुराम गंगावणे. मी Sindhudurga जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातून पिंगुळी गावातून आलो आहे. महाराष्ट्रातील पारंपरिक कळसूत्री बावल्यांचा खेळ ही ठाकर समाजाची पारंपरिक लोककला ही घेऊन मी डोंबिवली येथे ग्लोबल कोकण mohotsav आहे, ज्याला 10 वर्ष पूर्ण झाली. संजय यादवराव यांच्या संकल्पनेतून सुरू झालेला ग्लोबल कोकण mohotsav आणि ह्या वर्षी आम्हाला ह्या आपला पारंपरिक कळसूत्री बावल्यांचा खेळ दाखवण्याची संधी त्यांनी आम्हाला इथे दिली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि अशा प्रकारचा पारंपरिक कळसूत्री बावल्यांचा खेळ जर आपल्याला महाराष्ट्रातील पाहायचा असेल तर आमचा संपर्क क्रमांक आहे 9987653909. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव मुकुंद वैष्णव आहे. आपण जी मशीन पाहता ही गोल्डस आहे. ॲक्च्युली ही last green India private limited या कंपनीकडून आपण ही मशीन आपण देत आहोत. याच्यामध्ये IIT बॉम्बेकडून आपण हे टेक्नॉलॉजी आपण घेतलेली आहे. ओला कचरा, जो आज ओला कचऱ्याचा सगळीकडे प्रॉब्लेम आहे, डम्पिंग वगैरे होतं, त्याचे प्रोसेसिंग होऊ शकते इथे आणि ओल्या कचऱ्यापासून खत तयार होतं. हे जे आज आपण फक्त विचारही करू शकला नाही, हे आपण आतापर्यंत अस्तित्वात आलेली गोष्ट आहे. ते आपण रानामध्ये, गार्डनमध्ये कुठेही वापरू शकतो आपण आणि आपल्याला डम्पिंग करायची गरज नाही, कुठे नाल्यामध्ये टाकायची गरज नाही, काही नाही. आपण डम्पिंग फ्री, जे आज आपलं मोटो आहे 2030पर्यंत डम्पिंग फ्री इंडिया व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण या मशीन इन्स्टॉल केल्या पाहिजेत आणि आपण पर्याय म्हणून आपण या गोष्टीकडे नक्कीच पाहिलं पाहिजे. अधिक माहितीसाठी आपण 7498933485 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपले जेही अभिप्राय असेल ते आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
तर या AC स्टॉल्समधनं आता आपण बाहेर आलेलो आहोत. इकडे अजून चालू झालेलं नाही, उद्या चालू होईल, तुम्हाला आल्यावर बघायला मिळेल.
सो इथे ॲक्वेरियम केलेलं आहे आणि इथे फूड स्टॉल्स आहेत. सो आपल्या मालवणी फूडचा देखील तुम्ही कोकणातल्या फूडचा देखील आस्वाद या ठिकाणी घेऊ शकता. आणि समोर एक रंगमंच उपलब्ध करून दिलेला आहे आपल्या कोकणातील कलाकारांना आपली कला सादर करण्यासाठी. तर मित्रांनो नक्कीच या Konkan महोत्सवाला तुम्ही भेट द्या. डोंबिवली शहरामध्ये हा Konkan mohotsav 26, 27, 28, 29, 30 तारखेपर्यंत आहे आणि आपल्या कोकणातले बरेचसे व्यावसायिक या ठिकाणी आहेत. बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला कोकणातल्या पाहायला मिळतील मुंबईत राहून. सो नक्की तुम्हाला या सगळ्या गोष्टी आवडतील. मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.